उपवास आणि साबुदाणा हे मराठी माणसाच्या मनात अगदी घट्ट जुळलेलं समीकरण. चातुर्मास, श्रावण, नवरात्र, चतुर्थी किंवा एकादशी, कुठलाही उपवास असू दे, पटकन काय आठवतं तर साबुदाणा. अहो पण हा साबुदाणा भारतीय आहे का आणि उपवासाला कसा बरं चालतो याचं उत्तर कधी माहीत करून घेतलंय का? आजच्या व्हिडिओत आपण हेच पाहणार आहोत. साबुदाण्याचा उगम, साबुदाणा आपल्या आरोग्यावर काय आणि कसा परिणाम करतो, याचबरोबर साबुदाणा कसा खायचा याच्या काही सोप्या टिप्स आणि नियम. मी Dr. Smita Bora आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुमच्यापैकी बहुतेकांना साबुदाणा खिचडी, साबुदाण्याचे पापड आवडतच असतील. बरेचदा आपण साबुदाणा खातो, पण नेमका तो कसा बनतो, त्यामागचा इतिहास काय हे आधी जाणून घेऊया. तसं तर उपवास आपल्या भारतीय संस्कृतीत अगदी प्राचीन काळापासून चालत आलेत. मात्र साबुदाणा अगदी आत्ता आत्ता अगदी 50 वर्षापूर्वीच आपल्या खाद्य संस्कृतीमध्ये ऍड झालेला आहे हे जाणून तुम्हाला आश्चर्य वाटेल. नेमकं उपवास आणि साबुदाणा यांची सांगड कोणी घातली असेल हे मात्र अज्ञात आहे. पण सगळ्यांनाच हा पदार्थ एवढा आवडला की 50 वर्षात तो आपल्या किचनचा अविभाज्य भाग बनलाय. साबुदाणा हा काही झाडावर उगवणारा नैसर्गिक पदार्थ नाहीये. मोत्यांसारखा दिसणारा हा साबुदाणा हा खरं तर एका आफ्रिकन देशातल्या झाडाच्या खोडापासून बनतो. कसावा किंवा टॅपियाको नावाचं हे जे झाड असतं ते अगदी प्रतिकूल परिस्थितीत, जसं दुष्काळ किंवा तीव्र ऊन, मुरमाड माती, अगदी हलकी माती अशा स्थितीत देखील टिकून राहण्याची याची क्षमता असते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये सर्वाधिक प्रमाणात स्टार्च आहे. साबुदाण्याचं पहिल्यांदा उत्पादन केलं गेलं ते भारतातल्या सालेम म्हणजे तमिळनाडू राज्यामध्ये. एक घरगुती कुटीर उद्योग म्हणून 1943-44च्या सुमारास या साबुदाणा निर्मितीला सुरुवात झाली. सध्या भारत साबुदाणा उत्पादनात अग्रेसर असलेला देश आहे आणि सालेम भागातच साबुदाणा उत्पादनाचे जवळजवळ 700 कारखाने आहेत. सुरुवातीला टॅपियाको या वनस्पतीची मुळे काढून त्याचा रस काढला जायचा आणि तो थंड केल्यानंतर त्याचे लहान लहान मण्यासारखे साबुदाण्याचे उत्पादन केले जायचे. नंतर ते भाजले जात असत. सध्या मात्र यंत्रयुग आहे, त्यामुळे ही सर्व प्रोसेस यंत्राद्वारे केली जाते. कंदमुळासारखी किंवा रताळ्यासारखे दिसणारे Sago या वनस्पतीचे कंद आधी भिजवले जातात, नंतर त्याचा जो लगदा असतो तो मशीनमध्ये टाकून त्यापासून साबुदाणा बनतो. हा लगदा भिजवण्याच्या प्रक्रियेत बराच वेळ जातो, म्हणून त्यामध्ये एक प्रकारचं फर्मेंटेशन होतं, क्वचित किडे उत्पन्न होण्याची शक्यता असते, म्हणून बरेच जण साबुदाणा उपवासासाठी निषिद्ध मानतात. महाराष्ट्र आणि उत्तरेमध्येच हा उपवासाला चालतो. आधुनिकदृष्ट्या या साबुदाण्यामध्ये भरपूर कार्बोहायड्रेट्स, कॅल्शियम आणि अगदी थोड्या प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं.
पण आपण साबुदाणा खातो तो आरोग्यासाठी त्याचे फायदे पाहून नाही, तर बऱ्याच जणांना खिचडी किंवा साबुदाण्याचे पदार्थ आवडतात म्हणूनच हा खाल्ला जातो. आता साबुदाणा खाण्याविषयीचे काही महत्त्वाचे नियम. पहिला नियम सर्वांसाठीच आहे. हे तसं पाहिलं तर उपवासासाठी आदर्श म्हणावं असं अन्न नाही. उपवास म्हणजे काय, तर शरीराला, मनाला विश्रांती, आपल्या पचन संस्थेला विश्रांती, म्हणून हलका आहार घेणे किंवा कमी आहार घेणं हे उपवासात अभिप्रेत आहे. याच्या बरोबर उलट साबुदाणा पचायला जड आहे, यामध्ये भरपूर स्टार्च आणि कार्बोहायड्रेट असल्यामुळे पोट फुगतं, गच्च होतं. त्यामुळे उपवासासाठीचं हे काही आदर्श अन्न नाही. याऐवजी राजगिरा, भगर अशी हलकी धान्य उपवासासाठी अधिक योग्य. तरीही आवडतो म्हणून कधीतरी खायचा असेल तर साबुदाणा कसा खायचा याच्या काही टिप्स मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. आता दुसरा मुद्दा की साबुदाणा कोणी कोणी टाळायलाच हवा. तर पहिलं, ज्यांना हायपोथायरॉइडिझम आहे अशा व्यक्तींनी साबुदाणा टाळावा, कारण यातल्या काही घटकांमुळे शरीरातल्या आयोडीनचे शोषण प्रभावित होते, त्यामुळे थायरॉइड ग्रंथीवर परिणाम होऊ शकतो. म्हणून हायपोथायरॉइडिझम असताना साबुदाणा खाणे निषिद्ध. दुसरं, ज्यांना अपचन आणि अम्लपित्त होते त्यांनीही साबुदाणा टाळलेलाच बरा, कारण साबुदाणा खाल्ल्यानंतर पोट गच्च होतं, गॅसेस होतात, त्यामुळे दुसऱ्या दिवशी अपचन किंवा अम्लपित्त होतं असा तुमचाही अनुभव असेल. ज्यांना पोट साफ होत नाही म्हणजे मलावरोध किंवा कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे त्यांनी देखील साबुदाणा शक्यतो टाळलेलाच बरा. <clears throat> कारण पहा बरं का, शेवटी साबुदाणा हे एक कंपनीचंच प्रॉडक्ट आहे, तिथे थोडंफार मार्केटिंग आलंच, त्यामुळे त्याच्या हेल्थ बेनिफिट्स विषयी म्हणजे त्याचे आरोग्याचे फायदे किती आहेत हे कितीही कोणीही सांगू दे, त्याचा अनुभव आपण स्वतः घ्यायला हवा. आणि तुम्हाला सर्वांना अनुभव असेल की साबुदाणा खाल्ल्यानंतर पोट जड होतं, लवकर भूक लागत नाही, पित्त किंवा अपचन होतं इत्यादी इत्यादी. त्यामुळे उपवासाच्या किंवा एकंदरीत आरोग्याच्या दृष्टीने तसा फार काही हितकर पदार्थ नाही. आता तिसरं, जर तुमच्या रक्तातली साखर वाढत असेल म्हणजे तुम्हाला बॉर्डरलाईन शुगर किंवा तुम्ही मधुमेहाचे रुग्णच असाल तर साबुदाणा तुमच्यासाठी योग्य नाही. हा पचायला जड आहे आणि त्यामध्ये भरपूर स्टार्च असल्यामुळे रक्तातली साखर वाढवण्याचं काम करतो. चौथं, जर तुम्हाला सांधेदुखी किंवा वाताचा त्रास म्हणतात तो असेल तर साबुदाणा खाल्ल्यानंतर सांध्यांच्या वेदना किंवा सूज वाढते हा अनुभव तुम्ही घेतला असेल, म्हणून सांधेदुखी किंवा वाताच्या रुग्णांनी साबुदाणा टाळावा. पाचवं, जर तुमचं वजन किंवा पोटाचा घेर जास्त असेल तर साबुदाणा कमीच खाल्लेला बरा. अर्थात स्टार्च आणि कॅलरीज असल्यामुळे स्थूल लोकांसाठी हा हितकर आहार नाही. तसेच ज्यांचा पोटाचा घेर जास्त आहे अशांनी देखील हा जड असल्यामुळे जपून खायचा.
मध्यंतरी एका प्रेक्षकाने मला एका व्हिडिओवर कमेंट लिहिली की तुम्ही सारखं म्हणता हे खाऊ नका ते खाऊ नका, मग आम्ही खायचं तरी काय? अगदी बरोबर प्रश्न आहे नाही का? तुम्ही म्हणाल साबुदाणा पण खायचा नाही का? आम्हाला तर आवडतो, मग काय करायचं? तर त्यासाठीच 2-3 सोपे नियम तुम्हाला सांगते. या छोट्या युक्त्या वापरल्या तर साबुदाण्याचा त्रास होणार नाही किंवा कमी होईल. पहिली युक्ती हे म्हणजे साबुदाण्याचं प्रमाण. साधारण 1 वाटी साबुदाणा एका वेळी एवढंच प्रमाण ठेवावं. उपवासाच्या दिवशी खायचाच असेल साबुदाणा तर त्याबरोबर थोडी भगर, राजगिरा अशी हलकी आणि पौष्टिक धान्य खावी किंवा फळ, दूध असा काही पथ्यकर आहार घ्यावा. दुसरं म्हणजे तुम्हाला आठवड्यातून एकदा उपवास करायचा असेल तर प्रत्येकच उपवासाला साबुदाणाच खाण्याऐवजी एका आड एक उपवास असा साबुदाणा खावा, म्हणजे 15 दिवसातून एकदा. तिसरा नियम सगळ्यात महत्वाचा, तो म्हणजे साबुदाणा रात्री खाऊ नये. सकाळी नाश्त्याला किंवा दुपारच्या फराळाला साबुदाणा चालेल, कारण त्यानंतर आपल्या शारीरिक हालचाली होत असतात, साबुदाणा पचायला सोपं जातं. मात्र रात्री कुठलाही जड पदार्थ खाल्ला की अपचन, पोट जड होणे, वजन वाढणे अशा तक्रारी होतात, म्हणून साबुदाणा रात्री नको. चौथं सगळ्यात महत्वाची सोपी युक्ती म्हणजे आपण साबुदाणा बरेचदा खिचडीच्या स्वरूपात खातो. खिचडीत काय होतं, एकतर शेंगदाणा, हिरवी मिरची, बटाटा असेही पदार्थ असल्यामुळे स्टार्चचं प्रमाण वाढतं आणि ही खिचडी पचायला खूप जड होते. ज्यांना पित्त आहे, अपचन आहे, त्यांनी खिचडी खाल्ल्यानंतर लगेच त्यांना दुसऱ्या दिवशी त्रास जाणवतो. तर साबुदाणा पचायला हलका करायचा असेल तर त्यासाठी काय करायचं, तर साबुदाणा घ्यायचा, कढईत मंद आचेवर भाजून घ्यायचा, नंतर त्याचं मिक्सरवर किंवा गिरणीतून पीठ करून आणायचं. हे पीठ आपण थालपीठ किंवा उपवासाचा डोसा, घावन अशा पदार्थांसाठी वापरू शकतो. एकतर काय होतं, साबुदाणा भाजून घेतल्यामुळे पचायला हलका होतो आणि डोसा किंवा थालपीठ करताना पुन्हा एकदा हे भाजलं जातं, त्यामुळे खिचडीपेक्षा हे पदार्थ पचायला हलके होतात. ही झाली युक्ती तुम्हाला साबुदाणा किंवा साबुदाण्याचे पदार्थ खायचे असतील तर त्यासाठीची. मग मंडळी, आता उपवासाला साबुदाणा खाताना आपण आत्ता जे पाहिले ते सगळे मुद्दे लक्षात ठेवा. साबुदाणा कोणी टाळायचा, अगदी हेल्दी व्यक्तींनी देखील साबुदाणा खाताना कोणते नियम लक्षात ठेवायचे किंवा कोणत्या युक्तीने साबुदाणा पचायला आणखी हलका होईल, या सगळ्या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. चला तर मग भेटत राहू असेच नवनवीन विषय घेऊन arham ayurved या चॅनलवर. आजचा व्हिडिओ आवडला ना, मग लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. शुभम भवतु. धन्यवाद.